होय हो.
काय ग?
अहो, उद्या संक्रांत आले, अजून मला बांगड्याला साडीला पैसे दिले नाही तुम्ही.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
हा, देतो ना अगं, बँकेत गेलतो, आणलेत काढून.
द्या मग आता. का आज देईल उद्या देईल म्हणलं तर अजून दिलं नाही तर.
हा, किती पाहिजे ते?
द्या 4-5 हजार.
बरं, हे घे, हे 2000 आहे इथं.
और अभी तो रुको,
लगेच बारके नाही का?
हां मग.
क्लाइमैक्स अभी बाकी है।
एवढे बारके का नोटा दिले त्या?
अगं, बँकेत नवीन काढले त्या ग नोटा आता.
एवढे बारके हो?
हां, अगं शंभर शंभराचे आहे ते की, 2000 आहे ते.
पण चालतील ना खरं?
हा, चालणार ना, चालणार कसं नाही तर.
नाही तर बघा, मला तर वाटत नाही तर बघा.
अगं, तसल्या आल्या त्या ग नोटा, नवीन आल्या त्या नोटा आता मार्केटमध्ये.
होय?
हां.
आम्ही अजूनपर्यंत बघितलंच नाही तेव्हा.
हां, आहे त्या ग, ती नवीन नोटा आल्या त्या पक्की, त्याच्यावर गांधीजी पण आहेत की, असं काही नाही, खोटं बोलतोय का मी?
चल झूठा.
हो, गांधीजी आहे त्या, 100चा नोटा आहे, मध्ये तार आहे.
होय अहो, हाय हाय हाय.
हां.
मला वाटलं तुम्ही मला काय फसवता काय.
नाही नाही, तुला फसवून कसं, आम्हाला राहायचं आहे का नाही सकरात आमच्यावर कशाला?
होय अहो. मग किती येतो हे माझं येते ना का पैसे?
येतात की 2000 आहेत ते.
हा, मग मस्त. 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1200, हो 13, 1400, 1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700 येत अहो.
100-200 जास्तच असत्याला. हां, पागल का तेवढ्यात?
अजून 2000 आहे.
अगं जरा आहे ते.
द्या क्या हो. नाही खरं तर मला डाऊट आहे बरं का, पण तुम्ही म्हणताय खायच्या चालल्या आणि नवीन नोट आल्या त्या.
बरं ठीक आहे, चालेल. हे 200चा दुसरा एक बंडल घे, बँकेनं दिले आहे ग. हो, 200 200 नोटा आहे त्या.
अयो, 200चे पण बार केले तेव्हा.
अगं, सगळेच बारके आले ते आता. आता ते नोटबंदीमुळं ना हे नोटा बारीक बारीक आता कंपनीने काढले ते आता.
बाई. खरंच का काय हो?
बघ की त्याच्यावर पण गांधीजी आहे, 200चा आहे.
हाय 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 हो.
हां, मग मी खोटं बोलतो का तुला? आतापर्यंत खोटं बोललो का कधी?
नाही.
चांगली शॉपिंग करा मस्त मध्ये.
हे इथं ठेवते, ह्याचं मस्त.
हां, मोज ते किती येतं बघ.
ही 200 येतं, 400 लय माझं येत नाही हो मला. 600, 700, 800, 900, 1000, 1200, 1400, 1600, 1700, 1800, 1900, 2000. अयो, लय होते पैसे.
हां, मग आता लय ऐश करा.
2000 येतं. हे सहा, आठ, पाच, सहा, किती झालं होय?
आता काय माहीत, मी तर काय मोजलं नाही तर बघ, असंच दिलं तर जेवढं खिशातनं निघलं तेवढं दिलं तुला.
2000 आणि पाच किती झालं? 2500 झालं.
हं.
आणि 2500 आणि 400 किती हो?
आज 2900 झालं.
नाही, 2500 आणि 400 येतं.
हां, बरोबर की मग 2500 आणि 2 400 2900 रुपये झालं.
हम्म, हम्म.
100 कमी 3000ला. आयश कर, आयश कर.
हो, खरंच आहे अहो. ह्याला चष्मा पण आहे, म्हणजे खरंच आहे ते बरं का.
हां.
झाली बाय सक्रातीची माझी तयारी तर.
हां, आता परत मला म्हणू नका पैसे दिले नाही तर म्हणून सक्रातीला.
नाही नाही, डब्यात ठेवते.
हां, डब्यात ठेव, कशात पण ठेव, पण नीट ठेव.
माघार देणार नाही याच्यातलं रुपये पण?
हां, नकोच मला माघार नको, तुला आणले ते सगळं बँकेतनं काढून.
खरंच का? काय हो, माझ्यासाठी इतकं केलं का हो?
हां मग.
मला तर वाटतच नव्हतं तुम्ही द्याचाल म्हणून.
अगं जाऊ दे, करायस 200च्या आणि 100च्या नोटा.
खरंच गांधीजी पण आहे अहो. गांधीजी बघितला म्हणून माझ्या जीवाला समाधान भेटले बरं का.
हां.
गांधीजी नसता तर मला वाटत होतं तुम्ही फसवताय.
नाही नाही, कर शॉपिंग मग उद्या.
हम्म. आता लय लांब जाते.
कुठं जाते लय लांब?
शॉपिंगला आता इतकं पैसे इथं पहिल्यांदाच तुम्ही इतकं दिले ते मागितल्या मागितल्या.
हम्म,
तर गांधीजीला गांधीजी जवळून ठेवते.
हम्म.
खरंच चालते ना हो?
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता, मेरे पे भरोसा।
अगं चालतील काय, रस्त्यावर टाक बारकी सो पोरं सुद्धा पळवत घेऊन जातील.
खरं.
हां.
पण मला ते पैसे घेतल्यावरच वाटत नाही बघा.
अगं ते बारक्या नोटा कंपनीने काढल्या ते ना गं.
पण असं चल आता नवीन आले तर म्हणलं दिसायला तर मला एवढ्या मोठ्या दिल्या असत्या तर बरं झालं असतं की.
मग आता काय मोठ्या नोटा ही नोटा जायते की मोठ्या असो नाही तर छोट्या असो.
लय मोठा बिंडल आहे पण माझ्या एवढ्या चिमटीत बसते पण.
हा, आता ते नवीन पैसे आले ते का तसले मार्केटमध्ये.
बरं. कसलं कडक कडक आवाज येतोय.
हां.
मस्त आहे ते. वास येतोय का माझ्या कडक?
बाकी वास नाही मी घेतला.
हो, येतोय येतोय, पैशावरच येतोय अहो. लय मस्त आहे त्या.
हां, चालेल चालेल, ठीक आहे, कर मग शॉपिंग हं.
लय मस्त. किती मस्त वाटतंय तुम्हाला, किती आनंद झाला माहिती आहे का संक्रांतीचा माझ्या.
चेहऱ्यावर तर दिसत नाही पण आणून.
नाही खरंच क्या.
हां.
नाही तर उद्या जाते, तुम्ही या माझ्यासोबत.
मी नाही बाबा येत.
चला क्या.
अगं नको नको.
चला ना, आता इतकं पैसे दिले ते.
हा, पैसे दिले ते पण तू तुझा बाबा, मी काही येत नाही.
मग चला.
नको नको.
इतकं पैसे दिले तर तुमच्या पण मनाचं किती मोठेपणा हो.
हा, मनाचं मोठेपणा असू दे, पण मी काही येत नाही बाबा.
चला. सगळ्यांना सांगायला होतं माझ्या नवरा मला इतकं पैसे द्यायचं संक्रांतीला.
हा.
चला ना, तुम्हाला जेवा बिवा देते माझ्या पैशांना.
नको नको नको, तुझी तूच खा.
अहो खरंच माझ्याकडून
हा, आणि मुलांना पण नेऊ नको.
का?
नको, तुला एकटीलाच पैसे कमी पडतील तेवढं.
अहो तुम्हाला माझ्याकडून पार्टी इतकं दिल्याबद्दल.
अगं असू दे, पण नको आम्हाला, आयुष कर तूच.
असं द्या की तुम्हाला पार्टी देते की.
नको नको, आता मी दिलेले पैसे मलाच पार्टी देते काय?
असं का?
आम्ही खाऊ चटणी भाकरी, तू पैसे घेऊन जा आपल्या, सांभाळून जा बरं का गर्दीत ना. एक तर मोठं पैसे दिले तुझ्याकडे.
किती मोठे पैसे आहेत हो.
हम्म.
बाई मला विश्वासच बसेना, मला न मागता तुम्ही इतके पैसे दिले.
हां मग.
पण माझ्या हातातच बस असं हे ना तो.
बसतील बसतील.
मोठ्या नोटा असतं तर जरा बरं वाटलं असतं.
हां.
मोठी बॅग घेऊन जा.
लय शॉपिंग आहे. किती साड्या येतील हो मला?
हा. लय येते बघ.
मला साड्या घ्यायच्या त्या, ड्रेस घ्यायचा आहे त्या.
हां.
तुमच्यासाठी पण ड्रेस आणत्या.
नको नको, मला नको. तुझं तुझं तेवढं भागव तुझं.
का हो?
असू दे.
आणते की तुम्हाला पण.
बरं बरं.
काय एवढं नोटा बघायसाठी माझं डोळं तरसलं होतं.
बघितलं ना, झालं ना समाधान? परत म्हणायचं ना पैसे दिले नाहीत. हं?
नाही नाही.
हां, चालेल, ठीक आहे.
आता नाही म्हणत. चला मग. चला, जेवायला वाढते तुम्हाला आता.
हां हां, लगेच.
भाकरी करून घेते.
हां हां.
तीळ आणि भाकरीच्या, बाजरीच्या भाकरी केल्या त्या. दुधीची भाजी केली.
बरं.
आता पोट भरून तुम्हाला जेवायला देते, चला.
हं, हं.
ते खायचं का?
नको नको, तूच खा.
खा की थोडं.
नको नको.
खायचं पैसे दिले का?
असू दे, असू दे.
चला मग जेवायला.
हं.